गणपतीची कोणतीही मूर्ती पाहिली तरी गणपती बाप्पांच्या पायाशी वाहन म्हणून असलेला मूषक किंवा उंदीर आपण पाहतो. तर याबद्दल एक कहाणी ऐका. एकदा इंद्रसभेत गंभीर विषयावर चर्चा सुरू होती, परंतु कौच नावाचा गंधर्वाचे मन अजून कुठेतरी रंगलेले होते. हे बघून इंद्र नाराज झाले आणि त्यांनी गंधर्वाला शाप दिला की आता तू उंदीर होशील. शापाने कौचाचे बन बलवान उंदरात परिवर्तन झाले. तो उंदीर पराशर ऋषींच्या आश्रमाजवळ आला. या उंदराने पराशर ऋषींच्या आश्रमात खूप धुमाकूळ घातला. आश्रमातल्या अन्नधान्याची नासाडी करण्यास सुरुवात केली. आश्रमातील ग्रंथ, पोथ्या, कपडे सुद्धा त्याने कुरतडून टाकले. शेवटी पराशर ऋषींनी श्री गजाननाची प्रार्थना केली, हे गजानना, आम्हाला या उंदराच्या त्रासापासून सोडव. मग गणपतीने तेथे प्रकट होऊन आपला पाश उंदरावर टाकला. पाताळात उंदराचा पिच्छा करत पाशाने त्याचा कंठ बांधला. उंदीर शरण आला म्हणून गणपतीने त्याला वर मागण्यास सांगितले. पण उंदराचा उन्मत्तपणा अजूनही गेला नव्हता. त्याने गर्विष्ठपणे गणपतीलाच म्हटले, मला तुझ्याकडून कोणताही वर नको. हवं असल्यास तूच माझ्याकडे वर माग. त्याचा हा उद्दामपणा पाहून गणपती हास्यस्मित करत लगेच म्हणाले, जर तुझं वचन सत्य आहे तर आजपासून तू माझे वाहन हो. मूषकने तथास्तु म्हटले आणि गणपती लगेच उंदराच्या पाठीवर आसनस्थ झाले. मग मात्र गणपतीच्या भाराने तो उंदराच्या प्राणावर संकट ओढवले. तेव्हा उंदराने प्रार्थना केली की मला तुझा भार सहन करणे योग्य योग्य कर. आणि त्या दिवसापासून उंदीर गणपतीचे वाहन झाला आणि बाप्पाचे बाप्पाचा भार सहन करण्याची शक्ती उंदरामध्ये आली.